व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यक्रमादरम्यान भाजपमधील आमदार सुनील कांबळे यांनी एका पोलीस अधिकाऱ्याला कानाखाली मारल्याची घटना घडली आहे. सुनील कांबळे मंचावरून निघून जात असताना त्यांचा तोल गेला. एक पोलीस कर्मचारी तिथेच उभा होता. ते संतापले आणि त्यांनी न डगमगता पोलीस अधिकाऱ्याला चापट मारली. त्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. याआधी सुनील कांबळे यांच्यावर पीएमसीतील एक महिला कर्मचाऱ्यांचा छळ केल्याचा आरोप देखील झाला होता आणि त्या घटनेचा ऑडिओ क्लिपही आता व्हायरल झाली होती. आमदार सुनील कांबळे हे सतत कोणत्या ना कोणत्या कारणाने वादात सापडतात. ही घटना थेट उपमुख्यमंत्र्यांसमोरच घडल्याने आता आमदारांवर गुन्हा दाखल होणार का, पोलीस कारवाई होणार का, याकडे लक्ष लागलं आहे.
परत मारली त्यांनी. मी फॉलो करत होतो त्याला.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.